नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण योगा दिनाच्या निमित्ताने मला जे जमतात ते एक्झरसाईजमधले जे जे योगासनं आहेत ते ते मी करणार आहे. मला या योगासनाचे नावं माहीत नाही, पण मी नियमाप्रमाणे दुसरं कोण तर करत आहे म्हणून मी करत नाही. मला जे जमतंय ते मी करत आहे. हे हे आयटम कोणचा आहे मला माहीत नाही. काय हो सर, काय म्हणते त्याला?
पद्मासन, पद्मासन,
पद्मासन म्हणतात. तर हे पद्मासन मी करत आहे. हे असंच आहे, याच्यापेक्षा जास्त काय करता येणार नाही. ही हे कोणतं आहे सर? ह्याला काय माहीत नाही, पण मला जे जमतात ते व्यायाम मी करतो.
चक्रासन म्हणा गेलं, चक्रासन, अर्ध चक्रासन.
काय म्हणायचं ते म्हणा, पण हे एक चांगला आयटम आहे, त्याच्यामुळे शरीर चांगलं राहतं.
पाच पाच वेळेसच करा, लय मोठा व्हिडिओ होईल.
नाही, आपण दोन दोन मिनिटातच करायचं ना. आता ह्याला काय म्हणायचं? ह्याला आपटी झपटी आहे म्हणा, काय हरकत आहे. आपल्याला व्यायामाचे नाव माहीत नाहीत.
पादासन म्हणते त्याला, पादासन.
काय म्हणतात की म्हणा. हे आयटम कोणते कोणते आहेत मला काय माहीत नाही पार्ट.
लय भारी व्हिडिओ व्हायला लागला त्या.
याच्यामुळं पूर्ण शरीर अत्यंत चांगल्या पद्धतीनं राहतं आणि कमरेला पीळ पडतो, छाती चांगली राहते, चांगल्या पद्धतीनं शरीर मोकळं होत आहे.
वज्रासन एक करा. हा, वज्र.
आता हे टचिंग आपण करूया. टचिंग
स्ट्रेस, स्ट्रेस नाही, स्ट्रेस एक्झरसाइज.
काय आहे, काय म्हणायचं म्हणा.
हळूहळू करा, एकदम करण्याचा प्रयत्न कुणी करू नका.
तज्ञ मार्गदर्शनाखाली करा लिहा म्हणा.
हे फक्त प्रयत्न केल्यामुळे येतं, एकदम करायचा प्रयत्न करू नका. दररोज थोडं थोडं करा. हे बघा, पूर्ण इथल्या शिरा ज्या आहेत ना पूर्ण लूज झाल्या पाहिजेत. ह्याला किमान एक दोन तीन महिने तर लागते चांगल्या पद्धतीने करायचं म्हणलं. हे काय सहजासहजी येत नाही. इथल्या शिरा पूर्ण अशा तंग होतात आणि इथं फार मोठ्या प्रमाणात ताण पडतो. आणि कोण जर अचानक करायला गेलं तर इथली शिरसुद्धा एखाद्या वेळेस चांगल्या पद्धतीनं पेच बसू शकतो. त्याच्यामुळे जपून करा, दमाने करा, थोडं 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 करा. आता इथं आपल्याला जमिनीला खेटवायचं आहे. आता हे करीत करीत करायचे, एकदम होत नाही. आता ही जसं दाबल तसं इकडे प्रेस पडायला हा त्रास होतो, पण रेग्युलर केल्यामुळं काही त्रास जाणवणार नाही. हे या वयात नाही, याच्यापेक्षा जास्त वयातले सुद्धा माणसं करतात. या वयामध्ये येत नाही म्हणत बसू नका. तुमचं शरीर मजबूत करणे म्हणजे तुमच्या शरीरातले सर्व रोग नष्ट करणे, हा मुद्दा लक्षात घ्या. आणि व्यायाम रेग्युलर करा, एक दिवस विखाड करू नका. ह्याचं कारण असं आहे, ज्या दिवशी तुमचे संडास बंद त्या दिवशी तुमचा व्यायाम बंद झाला पाहिजे. कारण तुम्हाला खायला परमिशन आहे, संडास करायला परमिशन आहे, आणि व्यायामला का बरं सुट्टी? रेग्युलर व्यायाम करा, खाल्ल्याला जिरवा, खाण्यासाठी व्यायाम करा आणि व्यायामासाठी खावा, असा एक फॉर्म्युला तयार करा आणि चांगल्या पद्धतीनं व्यायाम करा. हे एकदम मला मूळ हे पाय काढता आले नाही, दमादमाने काढता आले, म्हणजे शरीर किती ताटतं हे लक्षात घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा, आता आपण या वयात सुद्धा माकड उड्या मारा. माकड उड्या मारल्यामुळे पाठ मोकळी होते, पाठ, आणि चांगल्या पद्धतीनं व्यायाम होतो.
मारा चांगल्या लहान लेकरासारखं बारीक. किमान पाच दहा उड्या मारा. पाच दहा उड्या मारले की मान पाठ मोकळी होते, खळखळीत होते. तर हे उड्या झाल्या. आता हे पाय ते काय म्हणते सर ह्याला, फ्लाईंग का काय म्हणतात, काय म्हणते त्याला, बटरफ्लाय.
हा, बटरफ्लाय.
की आता योगाचे बटरफ्लाय वगैरे मला काय माहीत नाही, पण मला पाय मोकळे करणे, मोडणे, वाकडे करणे, सरळ करणे हे सगळं जमत आहे.
बटरफ्लाय व्यायाम.
हे पूर्ण असं जाऊ दे इकडं
पाया त्याचा त्याचं धरा हा, हलवा मांड्या त्याला.
मांड.
हा, त्याला बटरफ्लाय व्यायाम म्हणा.
बर, हे बटरफ्लाय म्हण काय तर, हे काय बटरफ्लाय का?
हा, बटरफ्लाय.
बर
फुलपाखरू फुलपाखरू कसं पंख हलवतंय
बर, त्याला काय म्हणायचं?
त्याला वय मंडूकासन.
बर, हे म्हणलो का आसन म्हण. तिथं सर आहेत आमचे स्वामी सर. बर सर ते सांगतात आणि मी करतोय, मला काय माहीत नाही, मला त्यांनी शिकवलं नाही, पण नाव मात्र शिकवायले. तर ह्याला काय म्हणायचं सर, मानत पाय घालले
हा, पद्मासन.
बर, ही ह्याला ह्याला काय म्हणते मला माहीत नाही,
रामदेव बाबा आसन.
अर्धचक्रासन.
काय म्हणायचं म्हणा.
अर्धचक्रासन म्हणा त्याला.
हे व्यायाम करण्यामुळं शरीराचा कोणता पार्ट चांगला राहते मला माहीत नाही, पण पूर्ण शरीर मात्र चांगलं राहते. रात्री बारा वाजेपर्यंत कसल्याही प्रकारचा थकवा येत नाही. रेग्युलर बारा वाजेपर्यंत मी अभ्यास करत बसतो, वाचन करतो, लिखाण करतो, पेपरचं लिखाण करतो, विविध बातम्या वाचतो, पण बारा रात्री बारा वाजेपर्यंत कसलाही थकवा येत नाही, हे लक्षात घ्या. हे पूर्ण ॲटम करा. अजून काय राहिलं सर?
जोर जोर काढा, जोर.
जोर काढले वाटते. ठीक आहे, ही साधे जोर वगैरे काढणे ही चालूच आहे.
सूर्यनमस्काराचा हा प्रकार आहे.
हे करा की आता पाय मागं टेकवत होती.
सर्व अंगाला याच्यामुळे व्यायाम होतो.
हां हां ही काय मध्ये झाला, त्याला काय मध्ये ती पायावर बसली
ती नाही नाही ती नाही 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 होय.
वज्रासन, वज्रासन आहे, वज्रासन.
ही वज्रासन ती करतो
लोंढे लोंढे साहेब ही
हे
करतो
हां
बरं का, हे आसन
पाय.
हां ती करा, ती महत्वाचं आहे.
जेवल्यावर केलं तरी
आता ही का कधी कधी केल्यावर जमते हे काय मला माहीत नाही, पण सकाळी किमान तीन तास व्यायाम करा.
जेवल्यावर केलं तरी चालणार आसन आहे.
लोक पंचेचाळीस मिनिट करा म्हणते, दहा मिनिट करा म्हणते, पाच, ते असले काय करू नका. शरीर जर सगळं चांगलं ठेवायचं असेल सहाला या, सहा ते नऊ वाजेपर्यंत व्यायाम करा. म्हणजे आयुष्यात तुम्हाला दवाखान्याला जायची पाळी येत नाही. आणि तुम्हाला दवाखान्याला जायचं असेल तर पंचेचाळीस मिनिट करा, नुसतं यायचं, अंग हलवायचं आणि जायचं,
ही करा.
त्याच्यामुळं काय उपयोग नाही. ह्याला काय म्हणायचं सर? अगं हे ह्याला काय म्हणायचं बघा, काय म्हणायचं.
याला काय
ही शंभर करा, शंभर असं जमिनीवर शंभर वेळेस राहा. हे करा, हे हे जमिनीवरच, हे वरीच असं शंभर गिनती व्हायचेपर्यंत रेग्युलर शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे. याच्यामुळं फुफ्फुसाचा जो एक्सरसाइज आहे, व्यायाम आहे, ते शंभर टक्के होतो. धाप भरायची आयुष्यात गरज नाही, कारण छाती दुमडते आणि श्वासोच्छ्वास सहन करण्याची ताकद येते. आतमधून फुफ्फुस स्ट्रॉंग होत आहे असं वाटतंय. धाप कधीच भरत नाही,
पोटाचा घेर कमी होतो.
पोटाचा घेर कमी होतो, शरीराची चरबी कमी होते, मान चांगली राहते. असं जाते मानेवर इतकली मानेची ताकद वाढते. शरीराचा ऐंशी नव्वद किलोचा बोझा मानेवर येतो. याच्यामुळं हा व्यायामाचा प्रकार अत्यंत चांगला आहे. हे जी करेल त्याला बी पी शुगर होणार नाही, फॅट कमी होईल, शरीर चांगले राहील. असा हे एक पॉईंट आहे.
असे बरेचसे पॉईंट आहेत. तर हे पॉईंट
हे हे सांगा की तुमची पहिले डेअरी भरपूर होती, आता कमी झाली आहे.
हा महत्त्वाचा मुद्दा की ही माझा ढिरीचा आकार जो होता इथपर्यंत होता, इथपर्यंत म्हणजे किमान चार चार साडेचार इंच ही ढिरी कमी झाली. लोकाला वाटते लोंढे साहेबाला एवढी ढिरी आहे म्हणजे ह्यांना हे योगासनाचे प्रकार येत नाहीत. मला योगासनाच्या प्रकारचे नाव माहीत नाहीत, पण मी हे पहिल्यापासून प्रॅक्टिस केली. दुसऱ्याचं बघून का असेना, दुसऱ्याचं बघितलं की मला जिद्द निर्माण होते. आणि ज्यानं समोरच्या माणसानं जर एखादा योगासनाचा प्रकार केला तर मी त्याचा पिछा करतो, त्रास होतो. मध्यंतरी माझ्या मानेवर माझं शरीराचं पूर्ण ओझं गेलं होतं, त्याच्यामुळं माझा मानेला पेच बसला होता इथून इथपर्यंत. तो पेच मी डॉक्टरकडे जाऊन दुरुस्त केला नाही, याच व्यायामानं दुरुस्त केला. कारण मला माहीत होतं की ज्या व्यायामानं मला पेच भास बसला तोच व्यायाम माझा पेच दुरुस्त करू शकतो. म्हणून एकही दिवस व्यायाम खाडा न करता हे शरीर जशाना तसं मजबूत केलं. तर मला एवढंच सांगायचं सर्व माझ्या मित्रमंडळींना की दवाखान्याची पायरी जर तुम्हाला रेग्युलर चढायची असेल तर व्यायामाला येऊ नका. आणि जर तुम्हाला व्यायामाला यायचं असेल तर दवाखान्याची पायरी तुम्हाला आयुष्यात चढायची पाळी येणार नाही. मग सगळे शरीरातले रोग कमी होणार. रेग्युलर या, शरीरामधला घाम काढल्याशिवाय जाऊ नका. नुसतं यायचं आणि फिरायचं आणि मी गेलो व्यायामला म्हणायचं नाही. मग म्हैस सुद्धा इळभर चलती, तिची ढिरी कमी होत नाही. म्हैस तशीच ढिली असते. हरणासारखं पळा, वाघासारखं चप्पल राहा आणि शरीर तंदुरुस्त राहा. तुमच्या हजारो कोटी रुपयाला महत्त्व नाही, तुमच्या शरीराला महत्त्व आहे. ज्याला शरीर आहे तो सर्व जगात श्रीमंत आहे. एवढंच सांगतो, शरीर जपा.
आणि नुसतं नाही नाही नुसतं योगा दिनी योग करून भागणार नाही.
आज योग दिनाच्या सर्व एका दिवशी योग दिना दिवशी तुम्ही नाटकाने याचाल, योगदिन करताल. कलेक्टरनं सांगितलं, क्रीडा अधिकाऱ्यांनी सांगितलं, माझा व्यायाम झाला, उद्याच्याला शुगरच्या गोळ्या, बीपीच्या गोळ्या लोळायला पलंगावर, घरात पैसे आहेत, डॉक्टर जागवायला आहे, असलं काही करू नका. तुम्ही स्वतः जागा, तुमच्या स्वतःसाठी पैसे कमवलेले असतात, त्या पैशाचा वापर जर करायचा असेल तर शरीर चांगलं ठेवा. शरीरच चांगलं नाही तर तुमचा एवढा पैसा येऊन त्या शरीराला जर उपयोगाचा नसेल तर पैसा कमवून काय उपयोग. माझी सर्वांना विनंती आहे की डॉक्टरला जगवू नका, तुम्ही स्वतः जागा, लेकराला जगवा, चांगल्या पद्धतीने लेकराला शिक्षण द्या आणि लेकरांच्या वयापर्यंत तुम्हाला आयुष्य मिळावं अशी तुम्हाला योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. रेग्युलर व्यायाम करा. व्यायामाचे नाव माहीत नसतील तर चालेल, पण व्यायाम करा. शेतकऱ्याला काय व्यायामाची माहीत नसते नावं, पण रेग्युलर ती पहाटे जातो, खोऱ्यानं खोतो मी. हा, ती खोऱ्या एक रेग्युलर असतो माझ्याकडे. हे खोऱ्या, या खोऱ्यानंच ही तालीम केलेली आहे. अशा चार तालमी केल्यात आणि खोऱ्यामुळं सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने व्यायाम होतो. असं वाकल्यामुळं कंबर चांगली राहते, फुफ्फुस चांगलं राहते, छाती चांगली जाते, मसल चांगल्या राहतात. याच्यामुळं खोऱ्याचा सुद्धा रेग्युलर व्यायाम करा. या सगळे प्रकार करा, जेवढे येतील तेवढे करा. नावं माहीत असो अगर न नसो, पण व्यायामाला तीन तास द्या. सहा ते नऊ, पाचला आला तर पाच ते आठ अशा पद्धतीनं करा, पण रेग्युलर व्यायाम करा. सगळ्या माझ्या मित्रमंडळीला आज योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं भावी आयुष्य निरोगीदायी जावो. तुम्हाला आई तुळजा भवानीनं जास्तीत जास्त आयुष्य द्यावं एवढीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, व्यायामाचे असतील, तत्त्वज्ञानाचे असतील, परिवर्तनवादी विचाराचे असतील, हे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.